संतोजी थोरात दादा यांनी पंचवीस वर्षापूर्वी या पतसंस्थेचं उद्घाटन केलं आणि या एवढी मोठी ही पतसंस्था वटवृक्षामध्ये रूपांतर झालं. आमचे नगरसेवक बंधू पप्पू बाई सुद्धा इथं, पप्पू शेठ सुद्धा इथं बसलेले आहेत. सतत ते आपल्या सर्वांमध्ये कार्यरत असतात. खरं तर आता हे सगळं ऐकताना, हा कार्यक्रम बघताना एक असं वाटायला लागलं की म्हणजे सर्व जे उपस्थित आहेत ते सर्वच किती काम सर्वांनी केलेलं आहे. म्हणजे ही उभारणी केली, पतसंस्था उभी राहिली, अगदी छोटासा विचार घेऊन ही पतसंस्था उभी राहिली, शून्यातनं उभी राहिलेली. कोष्टी समाज हा अतिशय चांगल्या प्रकारचा विणकर होता, पण मधल्या काळामध्ये अतिशय वाईट अशी बिकट परिस्थिती आपल्या कुटुंबांवर आली. माझी आई सुद्धा बांडाच्या साड्या घालायची. संगमनेरी बाण ही माझी आई घालत होती. ती मला आम्हाला सांगायची, आपले संगमनेरलाच विणायचे, अशी बांडाची साडी माझी आई घालायची, कारण टिकायला मजबूत होती, कारण आपण सर्वजण आपले पूर्वज ती विणत होते. असा सगळा खरं तर इतिहास या ठिकाणी आहे. आणि अशा या इतिहासामधनं ही पतसंस्था म्हणजे आज मला गुलाबराव ढोले यांचं सुद्धा खूप आठवण झाली. अतिशय पन्नास वर्ष अतिशय जोरामध्ये त्यांनी या ठिकाणी काम करायचे. इतकं वय झालं पण एवढी एनर्जी त्यांच्यामध्ये असायची. खरं तर ते आज आपल्यामध्ये नाही, त्यांचं स्मरण मला होतं. आणि आपले साखरचंद पुंजीराम मांडुळे, आता यांचा परिवार पुढे आहे, त्या नातवांनी आत्ताच शॉल घेतली. त्यांचं साड्यांचं दुकान होतं आणि माझे वडील आम्हाला तिथं साडी घ्यायला यायचे. आत्ताच आपण बघितलं सोमनाथ रामदास आपले नडे हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते.
चौंडेश्वरी नागरी सहकारी पतसंस्था याच्या रौप्य महोत्सवासाठी आपण सर्वजण आज इथे उपस्थित आहोत. ज्यांच्या मार्गदर्शनाखाली, ज्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होत आहे असे माननीय आमदार सुधीरजी तांबे साहेब, माननीय अतिशय सुंदर असा कार्यक्रम आज इथे होत आहे. आणि ह्या कार्यक्रमामध्ये आल्यानंतर मला असं वाटलं की आपल्या कुटुंबामध्ये आल्यासारखं वाटलं. सगळ्यांनी इतके म्हणजे पंचवीस वर्ष सर्वांनी एवढी मेहनत घेऊन ही पतसंस्था उभी केलेली आहे. पंचवीस वर्षामध्ये म्हणजे सुरुवाती काय माझ्या मते मला अरुणदादा सांगत होते की उद्घाटन जे आहे ते सरदार महर्षी भाऊसाहेब थोरात साहेबांच्या हस्ते झालं होतं आणि आज पंचवीस वर्षानंतर मला इथे प्रमुख उपस्थिती म्हणून यायला भेटतंय. हा माझा खरं मला अभिमान वाटतो ह्या गोष्टीचा की अतिशय सुंदर अशी पतसंस्था आहे. पंचवीस वर्षापासून खूप चांगल्या पद्धतीने आपला कारभार जो आहे तो चालू आहे. सध्याचा काळ साहेब नेहमी सांगतात, बँका आणि पतसंस्थेसाठी खूप चांगला असा नाही, पण तरी सुद्धा अशा काळ काळामध्ये आपण टिकून राहिलेलो आहोत, चांगल्या पद्धतीने व्यवहार करत आहोत, पारदर्शक व्यवहार करत आहोत आणि खूप चांगली अशी उलाढाल जी आहे ती बँकेची आहे. मी आपल्या अहवालामध्ये सगळ्या गोष्टी बघत होते, खूप चांगल्या प्रमाणे सगळ्या कारभार चालू आहे आणि खूप इथून पुढे सुद्धा आपल्याला असंच काम करत राहायचं आहे. सर्वसामान्य माणसाच्या कामी आलं पाहिजे, लोकांच्या सेवेमध्ये आपल्याला असंच कार्यरत राहायचं आहे. मी तुमच्या सर्वांना, खरं आज थोरात साहेब स्वतः होणार होते पण त्यांना सोलापूरला कार्यक्रम लागलाय म्हणून मी त्यांची प्रतिनिधी म्हणून आज इथे उपस्थित आहे. मी थोरात साहेबांकडनं तुमच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते. आपल्याला असंच काम करत राहायचंय, जोरात काम करत राहायचंय आणि वसुली पण जोरात झाली पाहिजे.
पंचवीस वर्षात तीस वर्षापूर्वी मी गोष्टी समाजाच्या सेवेमध्ये आलो. हा गरीब समाज सामाजिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या आणि आर्थिकदृष्ट्या सुदृढ व्हावा ह्या उद्देशाने मी समाजसेवेमध्ये आलो होतो. मी स्वतः एक डेअरी इंजिनियर आहे आणि पंचवीस तीस वर्षामध्ये पर्यंत पासून मी समाजकार्य करतो आहे. परंतु जोपर्यंत समाजाची आर्थिक स्थिती सुधारणार नाही तोपर्यंत समाज पुढे जाऊ शकणार नाही असा विचार मी त्यावेळेस मांडत होतो. आणि त्या दरम्यानच्या काळात पंचवीस वर्षापूर्वी मी संगमनेरला येत होतो आणि संगमनेरच्या सर्व कार्यकर्त्यांशी चर्चा केल्यानंतर मी त्यांना असं सुचवलं की आपल्या समाजाची पत वाढवायची. एक गरीब गोष्टी समाजाला पत नाही आहे, त्याला कोणी कर्ज देत नाही आहे, त्याला कोणी उभं करत नाही आहे, त्याची आर्थिक उन्नती हवी, त्याच्या उद्योग उद्योगधंद्याला त्याचा आर्थिक संबळ मिळावं, यासाठी जर आपण आपली प पतसंस्था स्थापन केली तर समाजाचा आर्थिक विकास होईल. आपल्याच लोकांच्या काही ठेवी दुसऱ्या बँकेत असतात, दुसऱ्या पतसंस्थेत असतात आणि त्या पतसंस्थेत बँकेकडून आपल्याला कर्ज घ्यावं लागतं. मग हे जर आपले पैसे दुसऱ्या बँकेत आपण आपल्या पतसंस्थेत ठेवले आणि आपल्या पतसंस्थेने आपल्या समाजाच्या का उद्योग धंद्यासाठी जर कर्ज दिलं तर ते खूप मोठं काम होईल. आणि आम्ही जन्माला घातलेलं बाळ आज पंचवीस वर्षाचं होतं डॉक्टर साहेब. त्यामुळे एखादा मुलगा आपल्या घरातला तरुण पंचवीस वर्ष झाल्यानंतर जो आनंद होतोय ना, तो आनंद मला होत आहे. आणि ह्या सगळ्या आनंद सोहळ्याचा सुरुवात म्हणजे एकोणीसशे नव्याण्णवमध्ये आपले सासरे थोरात साहेब यांच्या उपस्थितीमध्ये त्याचं उद्घाटन झालं होतं. आणि आज रौप्य महोत्सवी वर्षामध्ये आपण दोघं आणि ताईसुद्धा हजर आहात. खूप खूप आनंद होत आहे. आपला जास्त वेळ घेत नाही. आपल्या सर्वांचा कारभार अतिशय सचोटीने चालू आहे. पंचवीस वर्ष पंचवीस वर्ष आपण विश्वास निर्माण केला आहे समाजामध्ये, असाच विश्वास आपण इथून पुढे कायम ठेवा. तुम्ही सर्व सभासद, शेअर होल्डर, समाज बांधव यांचा अंकुश या संचालक मंडळावर राहावा असे मी तुम्हाला आवाहन करतो. तुम्ही शेअर होल्डर आहात, हे काही गैर करणार नाही, पण तुम्ही पण काही काही गैर होऊन देणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे, असे अपेक्षा मी व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांना धन्यवाद. जय हिंद.
यानंतर आजच्या
संपन्न होत आहे. रौप्य महोत्सवी सोहळा आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी खोजे आणि त्यांच्या सर्व संचालकांचं अभिनंदन करतो की अतिशय छान सोहळा, छान अतिशय सोहळा त्यांनी आयोजित केला आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने कार्यक्रमाचं नियोजन केलं आहे. भोजनाची व्यवस्था खूप चांगली केली. मी बघतोय सगळे त्या ठिकाणी भोजन चालू. तुम्हाला बरं इकडे बघताय, नाही तर मग तिकडे जर असतं तर कुणी <laughs> तर खूप छान पद्धतीने चालू आहे सर्व कार्यक्रम. तर म्हणजे कोष्टी समाज हा तर मग तो उद्योग व्यवसाय मोठा होतो आणि म्हणून अरुणरावांनी हे सगळं हेरून त्या ठिकाणी या पतसंस्थेची निर्मिती केली. त्यांची प्रेरणा या सगळ्या पतसंस्थेच्या निर्मितीमध्ये होती. त्या राष्ट्रीय अध्यक्ष समाजाचे खूप मोठं काम संघटन त्यांनी ते बांधलेलं आहे. तर आमचे मित्र अभय खोजे, विकासराव वावळ, सर्वांनी खूप चांगलं, गजाननजी आहेत, सर्वांनी या सगळ्या पतसंस्थेच्या वाटचालीमध्ये खूप मोठं योगदान त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्यांच्या सर्वांच्या प्रयत्नातून आज होऊ शकतो, त्याचा व्यवसाय त्या ठिकाणी सुरू होऊ शकतो, त्याचं कुटुंब त्या ठिकाणी चालतं आणि म्हणून खूप मोठं योगदान आपल्या चौंडेश्वरी पतसंस्थेने समाजाच्या वाटचालीसाठी दिले. आणि म्हणून आपल्या सर्वांचं मी या निमित्ताने या रौप्य महोत्सवी वर्ष आहे आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. विद्यमान चेअरमन अजय अभयजी खोजे, त्याचप्रमाणे व्हाईस चेअरमन त्या ठिकाणी विशाल बापटे आणि त्यांचे सर्व संचालक मंडळ आणि कर्मचारी वर्गही खूप महत्त्वाचा असतो. म्हणजे उपासनेचं कौतुक केलं पाहिजे. शिपाई म्हणून सुरुवात केली, आता मॅनेजर झाले, त्यांचे मी अभिनंदन करतो, त्यांच्या सर्व सहकार्यांचं, कारण सर्व कर्मचारी बांधव शेवटी त्यांच्यावर सगळं अवलंबून असतं. आपण तर काय रोज जाऊन पाहू शकत नाही ना ते. आणि म्हणून कर्मचारी बांधवांचंही ते मी मनापासून या कारण त्यांनाही शुभेच्छा दिल्या पाहिजे. त्यांचंही आपल्या यशामध्ये या सगळ्या वाटचालीमध्ये त्यांचंही खूप मोठं योगदान त्या ठिकाणी आहे. मी आपल्या सर्वांच्या मनापासून अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहे. एकेकाळी नगरपालिकेमध्ये कोष्टी समाजाचे दोन दोन तीन तीन नगरसेवक असायचे. आता ह्यावेळेस आम्ही म्हणजे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून तुम्हाला अशी विनंती करतो की यावेळेस कोष्टी समाजाला सुद्धा प्रतिनिधित्व द्यावे. आमचा अभय झाला, विकास झाला, अशा सारखे जे लोक आहेत तरुण काय त्यांना सुद्धा पुढे नगरसेवकाची संधी मिळावी आणि ती आपण उपलब्ध करून द्यावी अशी मी तुम्हाला विनंती करतो.
आयोजित केला होता. त्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आपले नाशिकमधून मतदारसंघाचे माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे, संगमनेर नगरपालिकेच्या प्रथम महिला नगराध्यक्षा मंगलाताई तांबे, तसेच एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा जयश्रीताई थोरात, तसेच साहेबांचा या ठिकाणी संदेश देखील आलेला आहे. अहवालामध्ये प्रकाशित केला तो आपल्यासोबत वाचन नाही आहे, तर त्या ठिकाणी साहेबांनी देखील आता शुभेच्छा पाठवलेल्या आहेत.
त्याचप्रमाणे या ठिकाणी अरुणजी गोखले असतील, मगनराव ढोले असतील, भगवानराव गोडसे पुण्याहून विशेष या कार्यक्रमासाठी उपस्थित झाला. त्याचप्रमाणे संस्थेचे आजी माजी संचालक, स्वीकृत सदस्य, स्वीकृत सदस्य, तसेच सभासद बंधू भगिनी, ज्येष्ठ ज्येष्ठ शुभचिंतक किंवा ठेवीदार त्या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहिला. त्याबद्दल मी संस्थेच्या वतीने सर्वांचे आभार मानतो. असा बहुमूल्य असा वेळ तुम्ही या ठिकाणी कार्यक्रमात दिला, त्या ठिकाणी पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आभार मानतो. कोणी जेवण केल्याशिवाय जायचं.
त्यानंतर दैनिक ठेव प्रतिनिधी त्यांना विनंती आहे की चला पटकन आपण एक सुंदर असा ग्रुप फोटो, रौप्य महोत्सवी कार्यक्रमाची आठवण राहावी यासाठी आपण हे सर्व सर्व ग्रुप फोटोज आपण.